Ready, start. महोदय, महाराष्ट्र राज्याच्या दुग्ध विकास विभागातर्फे आपणास पाठविण्यात आलेल्या परिपत्रकाच्या संदर्भात मी हे पत्र आपणास लिहित आहे. शासनाने ग्रामीण विभागात उत्पादन होणारे दूध संकलित करून ते प्रक्रिया करण्याकरिता तालुक्याच्या अथवा जिल्ह्याच्या ठिकाणी पाठविण्याच्या संबंधात जी एक महत्त्वाकांक्षी योजना हाती घेतली आहे, त्या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये आपणास फार मोठा सहभाग द्यावयाचा आहे, याची आपणास जाणीव असेलच. शासनाने खेड्यापाड्यातील शेतकऱ्यांना उत्तम प्रकारची संकरित अशी दुधाळ जनावरे पुरविल्यामुळे ग्रामीण विभागातील दुधाचे उत्पादन गेल्या 2 वर्षात झपाट्याने वाढले आहे. परंतु ग्रामीण विभागाची गरज भागवून उरणारे दूध गोळा करून व त्यावर प्रक्रिया करून ते जिल्ह्याच्या किंवा मुंबईसारख्या मोठ्या शहरी पाठविण्यासाठी लागणारी यंत्रणा अद्याप तयार झालेली नसल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी दुग्धोत्पादनाचा जोडधंदा उपलब्ध करून देण्याची जी शासनाची इच्छा आहे, ती अद्याप मूर्त स्वरूपात आली नाही. म्हणूनच आपणास या पत्राद्वारे विनंती केली जात आहे की आपण आपल्या विभागात अशा प्रकारे दुधावर प्रक्रिया करणाऱ्या संस्था निर्माण होण्याच्या दृष्टीने कितपत शक्यता आहे, याची पाहणी करावी. ग्रामीण विभागाचा दौरा करून शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या दूध संकलन आणि प्रक्रिया केंद्राची आवश्यकता पटवून द्यावी. या संस्था सहकारी क्षेत्रात निघणार असल्यामुळे त्यांचे सभासदत्व स्वीकारणाऱ्या शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारे लाभ होणार आहे, याची कल्पना शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे करून द्यावी. राज्यातील इतर विभागात काम करणाऱ्या ज्या सहकारी दूध संकलन व प्रक्रिया संस्था आहेत, त्यांच्या कामकाजाची माहिती शेतकऱ्यांना प्रत्यक्ष तेथे नेऊन करवून द्यावी आणि जेणेकरून शेतकरी अशा प्रकारे सहकारी संस्था स्थापन करण्यास आणि आपले दूध त्या संस्थेला उद्युक्त होईल अशा प्रकारे आपण त्यांना मदत करावी, अशी शासनाची इच्छा आहे.
आपणाला आपले सध्याचे काम सांभाळून हे काम करावयाचे असल्यामुळे त्याकरिता आपणास काही जादा कर्मचारी वर्ग लागण्याची शक्यता आहे. म्हणून मी आपणास कळवू इच्छितो की येत्या एक महिन्याच्या आत आपणास किती व कोणत्या प्रकारच्या कर्मचाऱ्यांची या कामासाठी आवश्यकता आहे याची कल्पना देणारी एक सविस्तर योजना आपण मुख्य कार्यालयाकडे पाठवावी. या कार्यालयातर्फे तिची छाननी केली जाईल आणि ती मंजूर झाल्यावर लगेच कर्मचारी वर्ग आपणाकडे पाठविला जाईल. आपला.